प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. काँग्रेसी विहिरीतील पाणी पायातील जोड्याने पिणारेच प्रकाश आंबेडकरांना बदनाम करत आहे. मराठीमध्ये अनेक बोधकथा आहेत. त्या कथा वाचकांना बोध घ्यायला आणि पुढील मार्गक्रमण करायला मदत करतात. अशीच एक तहानलेल्या प्रवासी मित्रांची बोधकथा आहे. ती पूर्ण आठवत नाही, पण त्याचा आशय मात्र आठवतो. तो आशय असा आहे की एकदा एका गावातील काही लोक प्रवासाला निघतात. प्रवास दूरचा असल्याने त्यांना खूप तहान लागते, पण पाणी मिळत नाही, कारण त्यांना रस्त्यात तळे, नदी, विहीर काहीच लागत नाही. बराच अंतर चालल्यानंतर त्यांना एक विहीर दिसते. पाणी प्यायला मिळणार ह्या आशेनं त्यांना खूप आनंद होतो. जसे ते विहिरीजवळ जातात तसा त्यांना धक्का बसतो. विहिरीत तर पाणी आहे, पण पाणी ओंजळीने घेता येणारे नव्हते आणि यांच्याजवळ पाणी पिण्यासाठी भांडे नव्हते. विहिरीच्या काठावर ते सर्वजण विचार करीत बसले. शेवटी त्यांच्यातील एकानं पायातील जोड्याचा वापर करून पाणी पिले. त्याचबरोबर इतर इतरही त्याच्याप्रमाणे पायातील जोड्यानं पाणी पिऊ लागले. पण त्यांच्यातील एक स्वाभिमानी व्यक्ती म्हणाला की मी पायातील जोड्यानं पाणी पिणार नाही. त्यानं केलंही तसेच. तो एकटा स्वाभिमानी प्रवासी वगळता इतर सर्वांनी पाणी पिऊन पुढच्या प्रवासाला निघाल्यावर ज्यांनी तहान भागविण्यासाठी जोड्यानं पाणी पिले त्या लोकांमध्ये आपापसात चर्चा सुरू झाली. आपण पायातील जोड्यानं पाणी पिले म्हणून हा गावात सांगेल व आपली बदनामी करेल, या विचारानं ते पुरते हादरून गेले. त्यावर त्यांनी ठरवले, आपणच त्या सज्जन गृहस्थाची बदनामी करायची. आपण संख्येनं जास्त असल्याने लोक आपल्यावरच विश्वास ठेवतील. झालेही तसेच. गावात गेल्याबरोबर त्यांनी त्या सज्जन गृहस्थाने जोड्यानं पाणी पिले म्हणून लोकांना खोटं खोटं सांगायला सुरुवात केली. त्या सज्जन गृहस्थाला बदनाम केले. गावात त्याचे एक गावात त्याचे एक सज्जन चांगला माणूस म्हणून नाव होते. त्या नावाला बदनाम केले. पण त्या गृहस्थाने आपला स्वाभिमान जागृत ठेवत, मी जोड्यानं पाणी पिले नाही, भले मला खोटे पसरवून कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी भविष्यात सुद्धा मी कधीही माझा स्वाभिमान गहाण ठेवून कधीही जोड्यानं पाणी पिणार नाही, अशी ठाम भूमिका मांडली. आज ही बोधकथा लोकसभा निवडणुकीपासून आंबेडकरी राजकारणाला तंतोतंत लागू पडते. भारतीय लोकशाहीत सत्तेच्या गावाला निघा जाणाऱ्या वाटेवर चालणारे आंबेडकरवादी लोक खडतर वाटेवर चालत निघाले आहेत. त्यात राजकीय, साहित्यिक, विचारवंत, आंबेडकरांच्या विचारांचा वंशज म्हणून घेणारे लोक आहेत.
त्यात एक आंबेडकर नावाचे सदग्रस्त सुद्धा आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार ते सत्याच्या गावाला जाण्यासाठी निघाले खरे, पण हा मार्ग फार खडतर असून त्या रस्त्यावर खाण्यापिण्याची अजिबात सोय नाही. तरीसुद्धा हे आंबेडकरी विचारांचे सहप्रवासी पुढे चालत चालत मुक्काम दर मुक्काम करत निघाले. या खडतर मार्गावरून चालत असताना काही स्वाभिमान शून्य प्रवासी लोकांना खासदारकीची, आमदारकीची तहान लागली. या प्रवासात स्वतःला विचारवंत साहित्यिक म्हणून घेणारे सुद्धा होते. त्यांची तहान मात्र थोडी वेगळी होती. कोणाला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होण्याची, कोणाला कुठल्या तरी शासकीय संस्थेमध्ये ट्रस्टी होण्याची, कोणाला शासकीय पुरस्काराची, कोणाला जिथं नोकरी करत होते तेथील मुख्य चपराशी पदाची वा इतर कोणत्या तरी सांगकाम्या पदाची तहान लागली होती. तर काहींना साहित्यिक वा काहींना पत्रकार म्हणून म्हणून मिळणाऱ्या शासकीय कोट्यातल्या फ्लॅटची तहान लागली होती. रोम काहींना तर खूप छोट्या छोट्या पाकिटांची तहान होती. ही लोक ज्या वाटेवरून चालले होते त्याच वाटेवर काँग्रेसी जमीनदाराची भली मोठी शेती होती. त्या शेतात भली मोठी विहीर होती. हे तहानलेले लोक त्या विहिरीजवळ थांबले. त्यांनी सत्तेचे पाणी पिण्यासाठी त्या विहिरीत डोकावले. ज्यांना ज्याची तहान होती ते सर्व काही ह्या विहिरीमध्ये उपलब्ध होते, पण त्या विहिरीतले पाणी पिण्यासाठी मालकानं भांडं ठेवलंच नव्हतं. कशाचीही तमा न बाळगता यातल्या लोकांनी यातल्या काही लोकांनी आपापल्या पायातले जोडे काढले आणि विहिरीतील पाणी जोड्यानं पिऊन आपली तहान भागवली. त्या प्रवासामध्ये एक स्वाभिमानी प्रवासी होता. त्याचे नाव होते प्रकाश यशवंतराव आंबेडकर, ज्यांनी असल्या तत्वशून्य स्वाभिमान शून्य गोष्टीला नकार दिला. खासदारकी, आमदारकी किंवा मंत्रिपदाची तहान त्यांना हरवू शकली नाही. मग पायातील जोड्यानं पाणी पिलेल्या लोकांनी संगनमत करून प्रकाश आंबेडकर नावाच्या स्वाभिमानी योद्ध्याला बदनाम करायला सुरुवात केली. यात अगोदर फक्त भोंदू राजकारणी होते, ते आता संपलेले असल्याने त्यांची जागा स्वतःला विचारवंत साहित्यिक पत्रकार म्हणून घेणाऱ्या तथाकथित लोकांनी घेतली आहे. आता पायातील जोड्यानं पाणी पि पिणारे हे महाभाग कोण कोण आहेत याची यादी मात्र वाचकांनीच करावी आणि कमेंट बॉक्समध्ये टाकावी. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.